भारतीय सराफ बाजारात मोठा भूकंप. चीनमधून आली धक्कादायक बातमी, ज्यामुळे भारतातील सोने चांदीचे भावच बदलले. आज अचानक सराफा बाजारात प्रचंड तणाव निर्माण झाला. ग्राहकांना प्रचंड मोठा धक्का बसलाय. मग आजच्या अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे भाव नेमकं किती रुपयांनी बदलले? नेमकं चीनमधून काय बातमी आली की ज्यामुळे भारतात तर मोठा फरक पडलाच आहे, पण अमेरिका देखील घाबरली आहे. पंधरा दिवसापासून सोनं वाढत होतं, चांदी तर त्यापेक्षाही वेगाने पळत होती. लोकांना वाटत होतं आता चांदी आणि सोनं आपल्या हाती लागणार नाही, पण चीनमध्ये एक असा धक्कादायक निर्णय घेण्यात आला आणि ज्याचा परिणाम भारतासहित पन्नास देशांवर झालेला आहे, ज्यामुळे आजचे सोन्याचे भाव जे आहे ते पूर्णतः बदलले आहेत. आजचा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट sonyacha bhav जो आहे तो अत्यंत वेगळा आहे. कालपर्यंत मार्केटमध्ये वेगळीच परिस्थिती होती, पण आज सकाळी अचानक सगळी परिस्थितीच बदलली आहे. मग नेमका बदल कशामुळे झाला? सोने चांदीच्या दरात विक्रमी बदल होण्याचं कारण काय होतं? चीनमधून अशी काय बातमी धडकली की ज्यामुळे सकाळीच आज सर्व बाजारामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं? जी ग्राहक सोनं खरेदी करायला आले होते त्यांनी आपला निर्णय थांबवला आणि ते घरी गेले, तर दुसरीकडे जे लोक घरून टीव्हीवर बातमी पाहत होते ते सोनं खरेदी करायला गेले. म्हणजे आजचा जो अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचा जो भाव आहे तो ऐकल्यानंतर म्हणजे तो इतका वेगळा आहे की ज्यामुळे पन्नास टक्के लोकांना आनंद झालाय आणि पन्नास टक्के लोकांना दुःख झालं आहे. म्हणजे आजची परिस्थिती अत्यंत वेगळी आहे, कारण की कालपर्यंत अमेरिकात संपूर्ण मार्केट सह हे ठरवत होती, पण अखेर चीनने आता या मार्केटमध्ये एंट्री मारली आहे आणि आता वातावरण सगळं बदललं आहे. भारताचा सगळ्यात मोठा शत्रू जर म्हणायला गेलं तर चीन आहे, पण चीनने आता सोन्यामध्ये हा भयानक त्यांचा डाव टाकल्यामुळे आता भारतात सगळे परिस्थिती उलटी झालीय. सोन्यात गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार आणि सामान्य ग्राहक अक्षरशः आश्चर्यचकित झाले आहेत. भारतात कशा पद्धतीने बदल झालाय, नेमकं काय परिस्थिती निर्माण झाली, काही बातमीची आलेली आहे. अत्यंत धक्कादायक बातमी चीनमधून आली आहे. त्यांनी नेमकं भारतामध्ये कितीसा बदल झालाय, नेमकं चांदीमध्ये कशा पद्धतीने उतारचा डाव दिसलाय, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट कशा पद्धतीने फिरला आहे, कारण की कालपर्यंतचे भाव वेगळे होते, पण आज सकाळी कारण की ते झालं ते त्याचा विचारच कोणी केला नव्हता. चीनने काल रात्री एक असा निर्णय घेतला ज्याची माहिती तिथे दाबून टाकण्यात आली होती, पण सकाळी जेव्हा ही बातमी भारतात प्रसारित झाली ज्यामध्ये चीनने अचानक सोन्याच्या बाबतीत एक मोठी खरेदी केली आहे आणि एक मोठा कडक निर्णय घेतलाय आणि ज्यामुळे जागतिक बाजारात चीनचा आता हा डाव यशस्वी झालाय.
मग आता अमेरिका तर घाबरून बसलीय, पण भारतात नेमकं कितीसा बदल झालाय? का ग्राहक आज त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने चकित झाले आहेत? पन्नास टक्के ग्राहक खुश झालेत, तर पन्नास टक्के जे ग्राहक आहेत ती पूर्णतः नाराज झाले आहेत. सगळी सविस्तर माहिती सांगतोय. कालपर्यंत परिस्थिती वेगळी होती. अमेरिका सगळ्या जगाचा भाव ठरवायचे. अमेरिकेने एखादा धोरण बदललं की सगळ्या गोष्टींचे पैसे बदलायचे, किमती बदलायच्या. पण आता चीनची एंट्री झालेली आहे आणि चीन, जसं तुम्हाला माहीत आहे की चीनने जर एखाद्या गोष्टीची एंट्री केली तर चीन हा कोणाचा ऐकत नसतो. मग सोन्याचा काय दर बदललाय? आजचे सोन्याचे दर काय वेगळे झालेत? सर्वसामान्य माणसाला फायदा होणार का तोटा होणार? आता सोनं खरेदी करायचं की एक जानेवारी नंतर करायचं? ज्यांच्या घरात लग्न आहे त्यांनी नेमकं काय करायचं? कारण की भावामध्ये ही जी बदल आहे, हा बदल त्याचा कुणीच विचार केला नव्हता. अक्षरशः जे विक्रेते जे आहेत सोन्या चांदीचे, ते देखील हैराण झालेले आहेत, कारण की चीनने अशी खेळी खेळणी, असा डाव टाकला की ज्याचा कुणीही विचार केला नव्हता. मग काय होणार आहे बाजारात? नेमकं कसं वातावरण होणार? आता आजचे ताजे भाव तर तुम्हाला व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहे. म्हणजे आजचे ताजे अठरा कॅरेटचे भाव किती आहेत, बावीस कॅरेटचे भाव किती आहेत, चोवीस कॅरेट सोन्याचे भाव किती आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चांदीचे भाव किती आहेत, कारण की चांदीवर सगळ्या गोष्टी आता इथून पुढे अवलंबून राहणार आहे. आणि नग लगेचच लगेच तुम्हाला याच्यानंतर असं सांगणार आहे की दोन हजार सव्वीसमध्ये काय केलं जाणार आहे, कारण की आता भारत सरकार देखील अतिशय अलर्ट मोडमध्ये आलेले आहेत, कारण की चीनने हा डाव टाकल्यामुळे आता भारत सरकार देखील एक मोठा डाव टाकणार आहे आणि तो डाव जर यशस्वी झाला तर सोने चांदीचे कंबरडं देखील मोडू शकतं, अशा प्रकारची एक सूचना किंवा एक माहिती, गुपित माहिती आलेली आहे. मग काय करायचं नेमकं? आज सोनं घ्यायचं, उद्या घ्यायचं की दोन हजार सव्वीसमध्ये एक जानेवारी नंतर घ्यायचं? सगळी सविस्तर माहिती सांगतोय. पहा, सोने चांदीचे भाव दररोज बदलत आहेत. तुम्हाला वाटत असेल दररोज पाचशे, हजार, दोन हजारनी वाढत असतील, पण आज जे झालंय ते अतिशय वेगळं आहे, कारण की चीनची एंट्री ही पहिल्यांदाच मार्केटमध्ये झाली आहे. मग सगळी सविस्तर माहिती तुम्ही लक्षपूर्वक जाणून घ्या. पहा, नुसते भाव बघून तुम्ही खरेदी करू नका. नेमकं पुढं काय होणार? आता चीनने तर डाव टाकला. हा डाव टाकल्यामुळे सगळे भाव तर बदलले. आता आजचे भाव तर लगेच तुम्हाला तीस सेकंदात सांगितले जातील. अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे भाव लगेच सांगितले जातील. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुढचा आहे. आता भारत सरकार याच्यावर काय नियोजन करणार, काय निर्णय घेणार, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की त्यामुळेच भविष्यात सोन्याचे भाव कसे राहणार याविषयी आता सरकार काय निर्णय घेते हे तुम्ही आता लक्षपूर्वक बघायचं आहे. पहा, व्हिडिओमध्ये सुरुवातीला भाव सांगितले जातील, त्यानंतर दोन हजार सव्वीसमध्ये काय होणार आहे सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही लक्षपूर्वक बघितला तर तुमची सोने चांदीमध्ये नक्कीच फायदा होण्याची शक्यता आहे.
आता पहा, अतिशय महत्त्वाच्या माहितीला आपण सुरुवात करतोय. तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, पण दोन महिन्यापासूनच चीनच्या हालचाली ह्या प्रचंड वाढल्या होत्या, ज्यामुळे चीनचं जे चलन आहे ते चलन प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याची किंमत वाढली होती.
सगळ्या जगाचं लक्ष अमेरिकन डॉलरकडे होतं, पण चीन इकडून अशा काही कारवाया करत होता, अशा काही गोष्टी करत होता की ज्यामुळे चीनचं चलन हे प्रचंड मजबूत होत होतं आणि ज्यामुळे डॉलरच्या पटीत भारताचा रुपया तर कमजोर झालाच आहे, पण अमेरिकेने सोन्याच्या बाबतीत एक क निर्णय घेतल्यामुळे आता अमेरिकेची बाजू ही चीनपेक्षा कमी होताना दिसत आहे. मग आता चीनचं चलन, अमेरिकेतला डॉलर, भारताचा रुपया आणि सोन्या चांदीचा भाव याचा नेमका संबंध काय आहे? नेमकं कशामुळे सोने चांदीचे भाव बदलले? काय नेमकं झाले बाजारामध्ये की ज्यामुळे ग्राहक आता पन्नास टक्के ग्राहक खुश झाली आणि पन्नास टक्के ग्राहक नाराज झाले? नेमकं चीनचा काय निर्णय आहे हे तुम्हाला दोन मिनिटाच्या आत पुढे सांगितलं जाईल, पण त्याआधी आपण चांदीचे भाव काय आहे त्याने सुरुवात करूयात. चांदीचा जो दर आहे तो ऐकल्यानंतर नक्कीच तुमच्या डोक्याला मुंग्या आल्याशिवाय राहणार नाही. चांदीचा जो दर आहे तो आहे दोनशे बत्तीस रुपये. दोनशे बत्तीस रुपये प्रति ग्रॅम चांदी आणि मार्केटमध्ये विकली जात आहे. हीच जर आपण एक तोळा चांदी घ्यायला गेलो तर तेवीसशे वीस रुपये आणि एक किलो जर घ्यायला गेलं तर दोन लाख बत्तीस हजार रुपये ही चांदी तुम्हाला त्या ठिकाणी बाजारामध्ये मिळेल. आता राहिला हा झाला चांदीचा प्रश्न. आता चांदीचा रॉकेट गेला दोन दिवसात जवळपास जर बघायला गेलं तर एक वीस हजार रुपये, पंधरा ते वीस हजार रुपयाच्या आसपास ही चांदी वाढताना दिसून आली आहे. आता सोन्याकडे वळूयात. आता सोन्याचा जो अठरा कॅरेटचा जो आजचा ताजा भाव आहे तर तो आहे दहा हजार सहाशे ऐंशी रुपये. म्हणजेच हा एका ग्रॅमचा झाला. हा जर एका तोळ्याचा विचार करायला गेला अठरा कॅरेटचा तर एक लाख सहा हजार आठशे रुपयेनं आहे अठरा कॅरेट सोन्याचा दर. आता बावीस कॅरेटचा सोन्याचा दर आपण जाणून घेणार आहोत, कारण की जो दागिने बनवण्यासाठी सगळ्यात जास्त त्या ठिकाणी याचा वापर होत असतो. आणि त्याचबरोबर चोवीस कॅरेटचा आपण जाणून घेतोय की ज्याच्यावरून सगळे भाव ठरत असतात. आता चोवीस कॅरेटचा भाव जो आहे तो तुम्हाला न्यूजवर दाखवला जातो, तो चोवीस कॅरेटचा भाव असतो. त्यामुळे तो भाव आपण सगळ्यात आधी जाणून घेऊयात. तो आजचा भाव आहे बघा, चोवीस कॅरेटचा तेरा हजार नऊशे साठ रुपये प्रति ग्रॅम हे सोनं आज विकलं जात आहे. आणि म्हणजेच एका तोळ्याला एक लाख एकोणचाळीस हजार सहाशे रुपये हे सोनं आज चोवीस कॅरेट विकलं जात आहे. त्यानंतर बावीस कॅरेटचं सोनं आहे जे दागिने बनवण्यासाठी वापरलं जातं, त्याचा भाव आहे बारा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये. हे आहे एका ग्रॅमसाठीचं बावीस कॅरेट. आणि जर एका तोळ्याचा विचार केला तर एक लाख छव्वीस हजार सातशे ऐंशी रुपये प्रति तोळा हे बावीस कॅरेट सोनं विकलं जात आहे. आता हा भाव जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात उसळी त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्या मागचं कारण हे वेगवेगळे असू शकतात. लग्नसराई असू शकेल, आंतरराष्ट्रीय घडामोडी असू शकतात किंवा काही मूठभर लोकांनी केलेल्या मोठ्या मोठ्या गुंतवणुकी असू शकतात. आता तुमचं काय मत आहे? हा भाव तुमच्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे? हा भाव खरंच चांगला आहे का? किती रुपये भाव व्हायला पाहिजे? नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण एज्युकेशनल पर्पजसाठी बनवलेला आहे, ज्यामुळे याच्यामधून कुठलाही आर्थिक सल्ला हा आम्ही दिलेला नाही. त्यामुळे तुम्हाला आर्थिक सल्ला तुमचा जो आहे तो तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराकडून घ्या. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.